नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर वेतन संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचे नियमित वेतन अदा करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण परिपत्रकही निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार आता डी डी ओ एक यांनी डी डी ओ दोनकडे देयके फॉरवर्ड करण्याची दिनांक आता सोळा डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. तर शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ थ्रीकडे फॉरवर्ड करण्यासाठी एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर यासोबतच संकलित नमुना रिपोर्टची print, G P F schedule आणि ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून आता सहाय्यक लेखा अधिकारी यांचे प्रती स्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास सादर करण्याची शेवटची मुदत आता वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशी देण्यात आलेली आहे. सदर देयके सादर करीत असताना आता कर्मचाऱ्यांचे बँक खाते, I F C code तपासून घेण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळालेले आहे त्यांच्या वेतनातून दरमहा नियमित एन पी एस रक्कम कपात करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. आणि जे कर्मचारी डिसेंबर महिन्यामध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांची एन पी एस वर्गणी आणि शासन हिश्श्याची रक्कम कपात करण्यात येऊ नये असेही नमूद करण्यात आलेले आहे.